आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. वरणगाव शहरात कुत्र्यानं चावा घेतलेल्या गायीचं ज्येष्ठ नागरिकांवर हल्ले, लंपीच्या आजारानं गुरेढोरे हैराण, तातडीनं उपाययोजना करा, भाजपा शहराध्यक्ष सुनील माळी. वरणगाव शहरामध्ये लंपी आजाराची पुन्हा सुरुवात झाल्यामुळं गाई व गुरं मोठ्या पद्धतीमध्ये लंपीच्या आजारानं थैमान घातलंय. तसेच वरणगाव शहरात बाहेर गावातून ट्रकभर कुत्रे सोडल्यामुळं वरणगाव शहरात कुत्र्यांनी हैदोस घातल्यामुळं ते कुत्रे प्राण्यांना चावा घेत आहेत. तसेच चावा घेतल्यामुळं पिसाळलेले प्राणी हे ज्येष्ठ नागरिकांवर मोठ्या पद्धतीनं हल्ला करून जखमी करत आहेत. काल पाच जणांना तिरंगा सर्कल इथं गायीला कुत्र्यानं चावा घेतल्यानं गायीच्या अंगात संपूर्ण विष पसरले व त्या गायीनं ज्येष्ठ महिला श्रीमती रेणुका माता साबळे यांना भास्कर गावंडे यांच्या चहाच्या स्टॉलजवळ अक्षरशः शिंगावर उचलून महिला रेणुका माता साबळे यांना खाली टाकलं व त्या मातेला लोथाळलं, गंभीर जखमी केले. त्यामुळं संपूर्ण नागरिक भयभीत झाले असून ज्येष्ठ नागरिक हे घराच्या बाहेर सुद्धा निघायला घाबरत आहेत. याबाबत पशुवैद्यकीय अधिकारी सलीम तडवी यांना मोकाट गायींना लंपीनं लागण झालेला आजार यावर तातडीनं उपाययोजना करा यासाठी सातत्यानं मागणी केली जाते, परंतु त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे. तसेच मुख्याधिकारी नगर परिषद यांनी मोकाट कुत्रे व जनावरांचा बंदोबस्त करण्यात यावा, त्यांना गोशाळेमध्ये रवाना करण्यात यावा अशी मागणी नगराध्यक्ष सुनील काळे यांच्या उपस्थितीत भाजपा शहराध्यक्ष सुनील माळी, नाना चौधरी, मिलिंद भिसे, कृष्णा माळी, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष मयूर शेळके, फजल शेख, अजमल खान, गोलू राणे, कामगार नेते मिलिंद मेंढे, पप्पू ठाकरे, बळीराम दादा सोनवणे, योगेश माळी, रमेश पालवे यांच्यासह भाजपा कार्यकर्त्यांनी केला आहे.
मध्ये आता हे पहा, हे आमचे शहर अध्यक्ष सुनील माळी यांच्या अयोध्यानगरमधील निवासस्थानासमोर हा गोरा इथे जो आहे तो इथे कालचा गुंजून पडलेला आहे. यांना कुठेतरी काहीतरी विषबाधाच्या माध्यमातून झाली आहे, ते आजारी पडले. इथेही त्यांनी मोठ्या प्रकारची नासधूस या अयोध्यानगरमध्ये इथे सुरुवात केली आहे. त्यानंतर बस स्टँड सर्कलवर, तिरंगा सर्कलवर सुद्धा एका गायीने आपल्या एक महिला आई समान होती, त्या तिलाही डोकं डायरेक्ट शिंगावर उचललं आणि खाली फेकलं आणि तिच्या अंगावर ती गाय जी आहे ती बसून गेली. अशाच प्रकारे चार पाच जणांना मारलं. म्हणजे अशा प्रकारचा एक मोठा हौदस हा मोकाट ढोरांचा इथे झाला आहे आणि कुत्रे सुद्धा मोठ्या पद्धतीमध्ये झाले, ते चाव चावत आहे. त्याकरता एक भीतीचं वातावरण वरणगाव शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. मी माननीय मुख्याधिकारी सचिन राऊत साहेब आणि त्यांच्या प्रशासनाला विनंती करतो की आपण तातडीनं तातडीनं काय जे तुम्हाला करायचं आहे ते करा, परंतु आता आम्ही काही ऐकणार नाही, कारण की जनता जनतेला जर काही धोका त्या गोष्टीपासून होतोय तर आता ही सहनशीलता इथे संपली आहे. त्याकरता आपण तातडीने मुकाट ढोरांचा बंदोबस्त तातडीने करावा. कुत्र्यांचा सुद्धा, जे कुत्रे चाव घेत आहे, कावरलेले चावरलेले कावरलेले कुत्रे आहेत ते चाव घेऊन राहिले, त्यामुळे माणसाचा जीव त्या माध्यमातून जातोय. त्या बाईले जर सिरियस झाली त्या बाईला आता जळवाला न्यावं लागलं वाटते. अशा प्रकारचं हे जे प्रकार जे आहे ते अत्यंत गंभीर आहे. या गोष्टीकडे प्रशासनाने लक्ष द्यावं. नवरात्राचा सण उद्याच्या दिवशी येऊन सुरुवात होते. नवरात्रात जर कधी असे जर कधी प्रकार घडले आणि माता भगिनींना जर कधी मोका ढोरं जर कधी मारत असले तर अत्यंत चुकीचं आहे. नगरपालिकेचे नगरपालिकेने तातडीने याच्यावर लक्ष घालून तातडीने मंगळवार बुधवारच्या आत याच्या उपाययोजना त्या माध्यमातून झाल्या पाहिजे. टेंडर तातडीने काढा आणि मोकाट ढोरांना पकडा आणि त्या कुत्र्यांना पकडून दुसरीकडे न्या. बाहेरगावचे लोक बाहेरगावचे कुत्रे पकडून आपल्या गावामध्ये आणून सोडून राहिले आहे तरी आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय. हे तातडीने करावं अशी मी मुख्याधिकारी महोदयांना विनंती करतो.
वरणगावामध्ये मोकळ्या कुत्र्यांचं आणि मोकळ्या ढोरांचं खूप धुमाकूळ झालेला आहे. नगरपालिकेला वारंवार सांगून सण नगरपालिका लक्ष देत नाहीये. तरी आता कुत्र्यांनी चावलेल्या गावड्यांना, मोकळे गावड्या चावल्यानंतर ही गावडी इतकी पिसळलेली आहे की हिने आमच्या म्हाताऱ्या आजीला दोन तीन चार पाच लोकांना मारून खाली पाडलं, बेसूत पडले. आणि हे बस स्टँडवरती एवढी पब्लिक आहे की त्या पब्लिकला सुद्धा मानत नाही आहे. तरी प्रशासन शिवसाहेबांना वारंवार सांगून संधी शिवसाहेब त्याचं काही हे करत नाही. मोकळ्या गावड्या फिरताय, मोकळे कुत्रे फिरून राहिले आहे, त्याच्यावर काही ॲक्शन करत नाही आहे. तर त्याच्यावर लवकरात लवकर शिवसाहेबांनी निर्णय घेऊन या मोकळ्या गावड्यांचा आणि मोकळ्या कुत्र्यांचा लवकरात लवकर निर्णय घ्या आणि त्यांना तिथून गावातून एकाकडे गोशाळेमध्ये टाका किंवा कुत्र्यावर काही ना काही पर्याय करून कुत्र्यांना पण हटवा. आता हिला कुत्रं चावलेलं आहे, कुत्रं चावल्यामुळे ती लोकांवर पिसळलेली आहे की ती लोकांना चायला करते. तरी त्याच्याकरता लवकरात लवकर प्रशासनाने आणि शिवसाहेबांनी त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेऊन सन त्याच्यावर कार- कारवाई करवा. ढोर त्याचे मोकळे ढोर आहे त्यांच्यावर कारवाई करा ना. लोकांना इतका त्रास होऊन राहिला त्या मोकळ्या ढोरांचा आणि मोकळ्या कुत्र्यांचा.